होडी रे होडी पुरणाची पोळी. तर आज आपण बनवणार आहोत पुरणाची पोळी. खूप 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 तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. नमस्कार मंडळी, तर आज पुरणाची पोळीला मी घेतलं आहे एक मापटं डाळ, थोडं कमी होतं मापटला डाळ. मग ते आपण पाणी घालून धुवून घ्यायची स्वच्छ आणि कुकरला 3 सिट्या येतपर्यंत अर्धी शिजवून घ्यायची आहे आपल्याला. तर इथे बघा 3 शिट्या झालेल्या आहेत आणि अर्धी कच्ची आहे आणि अर्धी शिजलेली आहे. आपल्याला हे असेच सेम डाळ पाहिजे आहे. तर आपल्याला पातेल्यात गरम करायचं आहे पाणी आणि पुढची प्रोसेस करायला पूर्ण डाळ शिजवायला आपल्याला पातेल्यात हे करायचं आहे. कुकरमधलं शिजवलेलं डाळ मला तेवढं खास वाटत नाही पुरणपोळी, म्हणून मी अर्धी त्यात शिजवते, म्हणजे आपला वेळ वाचते, गॅस पण वाचते, म्हणून मी ही ट्रिक करते. तुम्ही पण ट्रिक करून बघा ही. आणि पाणी उकडत्या पाण्यामध्ये आपल्याला ती सगळी डाळ टाकायची आहे. तर बघा हे पांढरं पांढरं जे फेस येते ते आपल्याला काढून घ्यायचं आहे सगळं. हळूहळू हळूहळू सगळं उकडतपर्यंत आणि ते पांढरं फेस निघणार थोडं थोडं तोपर्यंत काढून घेऊया आपण. आणि मग उकळी आली, हळदी टाकायची आपल्याला अर्धा चमचा, पांढरं फेस काढून घ्यायचं आहे हे आणि व्यवस्थित शिजू द्यायचं आहे पूर्णपणे, असं पूर्ण शिजते ते, कारण आपण अर्धी कुकरमध्ये शिजवून घेतले. इथे मी घेते गव्हाचं पीठ, हो गव्हाचं पीठ 2 वाट्या आपल्याला व्यवस्थित चाळणीने चाळून घ्यायचं आहे. आणि इथे 1 वाटी मैदा घेऊया, 2 वाटी गव्हाचं पीठ आणि अर्ध त्या म्हणजे 1 वाटी मैदा. तर इथे आपल्याला मीठ घालून 1 चमचा चवीनुसार तुम्ही घाला आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे हाताने. आणि आपल्याला हळूहळू पीठ मळायला चालू करायचं आहे, असं हळूहळू पाणी टाकून, जास्त पण पाणी पहिले टाकायचं नाही आहे आपल्याला. आणि व्यवस्थित असं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. एकदम मऊसूत पोळ्या होण्यासाठी मेन आपली ट्रिक आहे ते पीठ मळण्याची. पीठ व्यवस्थित मळलेलं गेलं तरच ते पोळ्या फुटत नाही, काही नाही. म्हणून हळूहळू पाणी घालून आपल्याला हे व्यवस्थित त्याचं मस्तपैकी असं पीठ मळून घ्यायचं आहे, गोळा तयार करायचा आहे. तुम्ही बघू शकताय मी कशी. नंतर हे परातीला हे जेवढं पण दिसत आहे चिटकलेलं ते सगळं निघून जाते, त्यामुळे ते पीठ सगळं व्यवस्थित हे करते मी. बघा हाताने कसं हे करत आहे, त्याने कसं लांबतंय ते पीठ आणि खूप मऊ होते. आणि मी गव्हाच्या पिठाचा जास्ती वापर केलेला आहे याच्यात, तुम्ही बघू शकता, तरी पण किती मस्त लांबत आहे असं पीठ. आपल्याला असंच पीठ पाहिजे. तर इथे तोपर्यंत डाळ पण माझी शिजलेली आहे. तर गॅस करूया आपण बंद आणि आपण ते चाळून घेऊया. पाणी ते सगळं आपल्याला आमटीला पाहिजे आहे आणि येळवणीची आमटी करतात इकडे, तर ती सगळी डाळ आपल्याला पुरणात घालायची आहे, पाणी आपल्याला साईडला ठेवायचं आहे. तर इथे बघा पीठ बघा किती मस्त झालेलं आहे. तर इथे मी थोड्या तेल टाकून एका भांड्याला तेल लावून इथे पीठ आपण ठेवूया. बघा कसं चिटकून जाते. आपल्याला हीच कन्सिस्टन्सी पाहिजे आहे पिठाची, तरच पोळ्या भारी होतील. आणि पीठ व्यवस्थित मळलेलं गेलेलं आहे, तर आपण याला तेल लावून खालून वरून सगळीकडनं आपल्याला 1 तासभर तरी ठेवावं लागणार आहे, 1 ते 1.5 तास. आणि तोपर्यंत इथे घेतलेला आहे मी किसून गूळ, गूळ किसलेला आहे, बघू शकताय तुम्ही. आणि सुंठ आहे, सुंठ पावडर, आणि इथे आहे आपलं जायफळ. तर आपल्याला परत गॅस चालू करायची आहे आणि त्या पुरणाला पाणी जेवढं पण असणार ते आटवून त्यात आपल्याला आपल्या चवीनुसार मी इथे अर्धा किलो गूळ घेतलेला आहे, तर हे सगळं गूळ मी इथे घालत आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्या. मिक्स केल्यावर थोडं आपल्याला हे ओलसर वाटणार, पण ओलसर ते शिजतपर्यंत पूर्ण घट्ट होते. तर तुम्ही बघू शकताय इथे मी जायफळ घेतलेला आहे किसून चिमूटभर, आणि इथे हळूहळू हळूहळू गुळाचं पाणी कमी होत आहे, म्हणजे शिजत आहे तोपर्यंत आपण यात जायफळ घालूया. आणि शिजत शिजत जसं जाणार ना ते, तर ते पाणी कमी होते आणि घट्ट व्हायला लागते पुरण. तर इथे बघा किती कमी झालेलं आहे. इथे मी चवीनुसार थोडा साखर टाकते 1 चमचाभर, त्याने कसा गोडपणा मस्त येते. तर इथं सुंठ पावडर आपल्याला पाकिटातली सगळी टाकायची आहे, थोडा अर्धा चम्मच मी वाचवलेली आहे. आणि इथे बघा गॅस बंद करायची आहे, पूर्णपणे पाणी याचं गेलेलं आहे आणि थोडं आपल्याला असं ओलसर तर ठेवावं लागणार, थोड्या वेळाने हे पण दिसणार नाही आपल्याला असं ओलसर, म्हणून जसं गरम गरम आहे तसंच आपल्याला आता यात घ्यायचं आहे. आणि चाळणीवर, ही पुरणाची चाळण आहे, आपल्याला असं त्याला वाटीने चाळणीवर घासायचं आहे आणि असं बारीक बारीक पुरण आपल्याला सगळं आपल्याला वाटून घ्यायचं आहे, ते म्हणजे असं हे करायचं आहे. इथे पीठ मस्त लांबलेलं आहे आणि इथे पुरण पण झालेलं आहे तयार. तर इथे मी घेतला एक छोटा मीडियम साईजचा गोळा पिठाचा आणि व्यवस्थित गोल करून त्याला असं हाताने आपल्याला गोल वाटीसारखं करायचं आहे आणि त्यात आपल्याला घालायचा आहे त्याच आकाराचा पुरणाचा गोळा आणि आपल्याला व्यवस्थित आपल्याला त्याला गोल करून असं आकारात त्यात असं वाटीत, त्या पिठाच्या वाटीत असं गोल गोल करत हाताने व्यवस्थित फिक्स करायचं आहे त्या गोळ्याला आणि त्याची बाजू पूर्णपणे बंद करायची असं हाताच्या सहाय्याने. तुम्ही बघू शकता मी कसं करत आहे. सेम हीच प्रोसेस घ्या, म्हणजे पुरणाची पोळी अजिबात फाटत नाही. ही ट्रिक वापरा, खूपच मस्त आहे आणि खूप इझिली तुम्ही पुरणपोळ्या बनवू शकताय तुमच्या घरी. आणि आपले लाटणं घ्यायचं, पीठ लावायचं ना असं अलगद हळू हळू हळूहळू लाटत राहायचं. थोडं थोडं पीठ आपल्याला त्याच्यावर स्प्रेड करायचं आहे, जेणेकरून चिटकायला नको, फाटायला नको. आणि हळूहळू आपल्याला बेलण्याच्या सहाय्याने असं सरकवत जायचं आहे आणि गोल गोल चपातीसारखं लाटायचं आहे हळूवार. आणि इथे बघा पुरणपोळी आपली तयार झालेली आहे. कुठलाही काठ मोठा किंवा बारीक झालेला नाही, सगळं समान झालेलं आहे आणि पातळ अशी झालेली आहे. तर पिठावरची पण पोळी खूप भारी लागते, तुम्ही नक्की करून बघा, ट्राय करा. तर थोडे थोडे बलून आल्यावर आपल्याला तवा हाय फ्लेमवर ठेवायचा आहे पहिला आणि असे छोटे छोटे बलून आल्यावर आपल्याला हाताच्या याच्याने थोडंसं असं उचलून हळूच टाकायचं आहे आणि वरनं आपल्याला तेल टाकायचं आहे. असं सगळीकडनं असं पसरवत हळू याच्याने हे करायचं आहे. तर इथे बघा कसं फुगते मस्तपैकी, खूप भारी फुगते पुरणाची पोळी, तुम्ही बघू शकताय. असं हळू हळू हळूहळू आपल्याला तेलाने हे करायचं आहे. तर व्यवस्थित आपली पुरणपोळी भाजून झालेली आहे. इथे जास्ती वेळ पण ठेवायची नाही, नाहीतर करपून जाते पोळी आणि ती करपूस करपूस लागते मग. आणि इथे बघा मी परत एक लाटून दाखवलेली आहे तुम्हाला. तर इथे मी हळूच उचलून तव्यावर टाकलेली आहे पुरणाची पोळी आणि त्याला छोटे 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 बलून येतात बघा, तुम्ही बघू शकताय. आणि मग तेव्हाच आपल्याला पुरणपोळी दुसऱ्या साईडने पण भाजायची आहे तशी. तर इथे छोटे छोटे बलून आल्यावर आपल्याला हाताच्या साहाय्याने, उलटण्याने मी खूप कमी यूज करते, म्हणजे हातानेच मी पलटते पुरणाच्या पोळीला. आणि वरनं तेल घालायचं आणि ही तर अशी फुगते पुरणाची पोळी, खूप मस्त वाटते, मऊसूत असं तोंडावर ठेवताच असं विरघळून जाते, असं खूप मस्त वाटते. तुम्ही बघू शकता मी खूप साऱ्या पुरणपोळ्या बनवल्या. तर आपली महाराष्ट्राची शान आहे ही पुरणपोळी, प्रत्येक सणाला झालीच पाहिजे. तर इथे दूध सगळं आपलं मी आपली थाळी, आपली महाराष्ट्रीयन थाळी सजवलेली आहे, बघू शकताय तुम्ही. आणि इथे रेडी टू ईट. <laughs> तर आमच्याकडे जास्तीत जास्त दुधानेच पुरणपोळीचा स्वाद जास्ती वाढतो, म्हणून दूध आणि पोळी खातोय आम्ही. तर इथे बघू शकताय मऊ लुसलुसीत पोळ्या झालेल्या आहेत, खूपच टेस्टी. अशाच नवनवीन रेसिपीसाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा, कमेंट करायला विसरू नका.